आता आपल्याला दोन तीन कामं बाळूबाबाच्या यात्रेला करायची आहेत. एक, आपल्या आपल्यात भांडणं नको. आपण सगळी माणसं देवासाठी आणि धर्मासाठी एकत्र पाहिजे. तुमचं काय मत आहे? देवाचं काम असलं अख्खं गाव एकत्र पाहिजे, धर्माचं काम असलं अख्खं गाव एकत्र पाहिजे. तुमच्या माझ्या भांडणाचा फायदा दुसऱ्या लोकांना झाल्याशिवाय राहत नाही. आणि दुसऱ्या लोकांची इच्छाच असते आपल्या दोघात भांडण व्हावं. आपण कधीच भांडायचं नाही, कधी राहायचं किती दिवस काय गेले लोक. महाराज तीन वर्षापासून ऋतू कळानं, बारा महिने पाऊस आहे. हा, निसर्ग संपला, लक्ष्मी गेली. ए तुम्ही शेतकरी वर्ग मला उत्तर द्या, दोन वर्षात कोणाला गांडूळ दिसलं का? गांडूळ तुम्ही अभ्यास करा बरं का चांगला. गांडूळ हा प्राणी जवळजवळ संपला. एक वर्षापासून कोणाला विंचू चावला का? विंचू संपला. गांड ए गांडूळ संपलं, गांडूळ राहिलं नाही. पूर्वी गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हणायचे, आज गांडूळ राहिलं नाही, विंचू राहिलं नाही. सकाळी माणसं घरापासून उठायची तर चिमण्यांच्या चिवचिवाटानं उठायची. चिमण्या आणि कावळे आरडायला लागली का माणसाला जाग. आज चिमणी राहिली नाही, कावळा राहिला नाही. दहाव्याला सुद्धा अजून दोन तीन वर्षांना कावळा मिळणार नाही. प्रवचनकाराला कावळा पाळावा लागला आणि तो दहाव्याला घेऊन यायचा, उपाशी ठेवायचा आणि भातावर सोडायचा शिवला म्हातारा. हे असं का घडायला लागलो? त्याचं उत्तर आहे, नीती संपली, निसर्गावर अन्याय झाला. आणि शे ए शेतकऱ्यांनी शेतीमध्ये जे केमिकल फवारले त्यामधले शेतीतले जंतूच गेले. काय मत आहे तुमचं? Two four D, Tata Metri, Nira एकाहत्तर, राऊंडअप, गोल, एम पंचेचाळीस, अविनाश ही जी पॉवरफुल तणनाशक आहेत यांनी जमिनीतले जंतूच संपले. तुमचं काय मत आहे? आणि शेतीची उत्पादन क्षमता कमी झाली. हनुमंतवाडीमध्ये बाळूबाबाच्या यात्रेला दोन कामं करा. नुसत्या शेतीवर आज अवलंबून राहू नका, शेतीला जॉईंट व्यवसाय करा.
गारी गारी का कुल्फी का पाव का, पण तुम्ही जर किराणा भाजीपाला वरच्यावर सोडला तरच शेतकरी जगेल. तुमचं काय मत आहे? मी स्वतः शेतकरी आहे चांगला. मी दीड वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली, काही खरं नाही, हेच खरं आहे. पुरा काळा पडलो होतो ढेकळा, रुपया नाही मिळाला. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. इथून पुढे जो कष्ट करील तो जगेल, जो पाटील म्हणून जगल बीडीला माग होईल, बीडीला. लोकांची उठारेटी बंद करा आणि आपल्या पोरांना चांगलं शिकवा, हाच बाळूबाबाचा संदेश आहे. बाळूबाबाने मुक्या प्राण्याची सेवा केली, आपल्याला माणसाची करायची आहे. गायक वादक गुणीजन निकम सर सगळ्या सगळ्या मंडळीला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा.